नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आमच्याकडं मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सुगड आणतात, म्हणजे हे खण आणतात. तर मी हे तीन खण आणलेले आहेत, म्हणजे पाच बोळक्याचा एक खण. तर असे मी तीन खण आणलेले आहेत, पंधरा बोळके. आणि तीन खण घेऊ नये म्हणून एक बोळकं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर असे पंधरा आणि एक सोळा बोळके मी घरी आणलेले आहेत. तर हे घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आणि प्रत्येक बोळक्याला खालून वरती अशी पाच बाजूनी पाच बोटे हळदीची, पाच बोटे कुंकवाची ओढायची आहेत. आणि मग पाटावरती एक स्वच्छ कपडा अंथरून त्यावरती हे आपले बोळके ठेवून, ह्याला खण म्हणतात, तर खण ठेवून त्यामध्ये आपण बनवलेला ओवसा भरायचा आहे. तर ओवसा बनवण्यासाठी काय काय लागतं ते आधी सांगते मी तुम्हाला. तर ह्याच्यासाठी लागतात ज्वारीची कणसं, त्याचे दाणे किंवा मग त्याच्या बारीक बारीक काढलेल्या ओंब्या, गव्हाच्या ओंब्या आणि वाटाणे, गाजर, वांगे, तीळ, बोरं, हरभरा अशा पद्धतीने हे जे आणि ऊस हे जे पदार्थ आहेत हे ह्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि हे सगळे मिक्स करायचे आहे. त्याचा आपण ओवसा म्हणतो. तर हा ओवसा बनवायचा आहे आणि पाटावरती स्वच्छ स्वच्छ कापड ठेवायचं आहे, त्याच्यावरती गणपती ठेवायचा आहे किंवा गणपतीची मूर्ती नसेल आपल्याकडं, फोटो असेल तर फोटो ठेवा, नसेल फोटो तर एका नाण्यावरती सुपारी ठेवून आपण गणपतीची पूजा करायची आहे. आणि नंतर हे खण ठेवून खणांची पूजा करायची आहे. फुले असेल तर फुलं पण वाहू शकता तुम्ही. आणि प्रत्येक बोळक्यामध्ये हे आपलं बनवलेला ओवसा आहे तो भरायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मस्त अशा पद्धतीने सुगड पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये जाणार आहोत पूजा करण्यासाठी त्यावेळेस पहिले लोकं काय करायचे, पाच जर खण म्हणजे एक खण असेल पाच बोळक्यांचा तर त्यातले दोन बोळक्या देवाकडे मंदिराकडे घेऊन जायचे आणि तिथे आपल्या आपण जे नेलेले आहेत त्यातील एक तिथं ठेवायचा आणि देवापुढचा एक आपण घरी घेऊन यायचा. किंवा पाच जर नेले तर पाचमधले दोन तिथं ठेवायचे आणि दोन घेऊन यायचे, म्हणजे बदली करायची. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पाच पण घेऊन जाऊ शकता, त्यातले दोन देवापाशी ठेवायचे आणि तिथले देवापुढे ठेवलेले आपल्या घरी आणायचे, किंवा मग फक्त दोन नेले तरी पण चालतात. दोनमधले एक ठेवायचं आणि एक आणायचं, म्हणजे बदली करायचं, येताना पुन्हा दोनच आणायचे. तर अशा पद्धतीने सुगड पूजन हे केलं जातं. अशा पद्धतीने आमच्याकडं संक्रांत साजरी केली जाते. आणि संक्रांतीच्या दिवशी घरातल्या देवाला ओवसलं जातं, तुळशीला ओवसलं जातं, मंदिरामध्ये देवांना ओवसलं जातं आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी सूर्याला ओवसलं जातं आणि तुळशीला ओवसलं जातं. तर अशा पद्धतीने आमच्याकडं संक्रांत सण साजरा केला जातो. कसे वाटले आमच्याकडचे संक्रांत?